जय शिवराय मित्रांनो. 2024च्या नुकसान भरपाई संदर्भात काही महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. बरेच काही कमेंट आले होते, बरेच काही पोस्ट आपल्याला पाहायला मिळाले आहे. यामध्ये जालना जिल्हा वगळण्यात आलेला आहे, छत्रपती संभाजीनगर वगळण्यात आलेला आहे, परभणी वगळण्यात आलेला आहे, नांदेड वगळण्यात आलेला आहे, बीड वगळण्यात आलेला आहे, लातूर वगळण्यात आलेला आहे किंवा धाराशिव वगळण्यात आलेला आहे किंवा हिंगोली वगळण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचे बरेच काही कमेंट मिळाले होते, बरेच काही न्यूज मिळाल्या होत्या. हे जिल्हे वगळण्यात आलेले अशा पद्धतीने काही सांगण्यात आलं होतं, परंतु यामागचं सत्य काही अलगच आहे. नुकसान भरपाई आता मंजूर करण्यात आलेली आहे. 50 पैशापेक्षा आनेवारी ही कमी आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही लवकरच जमा केली जाईल. परंतु काही व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपल्याला कमेंट असतात किंवा चुकीचे कमेंट करतो किंवा एखादा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला लगेच वाटते की 2 दिवसात पैसे जमा व्हावेत, 3 दिवसात पैसे जमा व्हावे किंवा 8 दिवसात पैसे जमा व्हावे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून खोटी माहिती देता अशा पद्धतीने सुद्धा काही लोकांचे कमेंट येतात. परंतु माझ्याही हाती पैसे टाकायचे नाही आणि तुमच्याही हाती पैसे टाकायचे नाही. ज्या पद्धतीने एखादी माहिती येते ती सांगण्याचा प्रयत्न आपण करतो. मित्रांनो, तर हा विषय आपला नाही, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्यासाठी जिल्हे सुद्धा पात्र करण्यात आलेले आणि त्यामधले तालुके सुद्धा पात्र करण्यात आलेले आणि किती हेक्टरचं नुकसान कोणत्या तालुक्यात झालेलं आहे या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्यात 50 पैशापेक्षा आनेवारी कमी आलेली आहे हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला बेल बटनचं दिसेल त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. कमेंट सुद्धा नक्कीच करा, छान पद्धतीचे कमेंट करा, जेणेकरून आपल्याला माहिती देण्याकरता खूप येईल. त्यानंतर मित्रांनो, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या. आता अधिसूचना काढल्यानंतर शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात एका महिन्याच्या आत याचा आढावा घेणं अपेक्षित होता, परंतु आचारसंहिता असलेला आचारसंहिता लागल्यानंतर त्याची पैशाची आनेवारी ही उत्पन्नाची आनेवारी ही काढण्यात आली नव्हती. आता हिंगोली जिल्ह्यात नुकसान भरपाईसाठी म्हणजे नुकसान भरपाईसाठी हा जिल्हा मंजूर करण्यात आला होता. सुरुवातीचे काही स्टेटमेंट होते की हा जिल्हा वगळण्यात आला होता, अशा पद्धतीने काही स्टेटमेंट आले होते, काही न्यूज आल्या होत्या, काही पेपरवर सुद्धा माहिती आल्या होत्या. परंतु आता ह्या जिल्ह्याला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि उत्पन्नाची घट पाहता 50 टक्क्याची 50 पैशाची आनेवारी ही काढण्यात आलेली आहे. यामध्ये 80,492 हेक्टरचं नुकसान झालं होतं हिंगोली तालुक्यात. त्यानंतर सेनगाव तालुक्यात 91,728 हेक्टरचं नुकसान झालं होतं. त्याचबरोबर कळमनुरी तालुक्यात 72 72,723 हेक्टरचं नुकसान झालं होतं. त्यानंतर वसमत तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, 79,485 हेक्टरचं नुकसान झालं होतं. त्याचबरोबर औंढा तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, 59,916 हेक्टरचं नुकसान झालं होतं आणि याची आनेवारी आता 50 पैशाच्या आत आलेली आहे. त्यानंतर हिंगोली जिल्हा पूर्णच्या पूर्ण यामध्ये पात्र करण्यात आलेले, नुकसान भरपाईची रक्कम यासाठी सुद्धा लवकरच वाटप केली जाणार आहे. त्या संदर्भात काही पुढील अपडेट तर येणार असेल. त्याचबरोबर मित्रांनो, जालना जिल्हा सुद्धा नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहे. या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा अधिसूचना काढण्यात आल्या होत्या आणि अधिसूचनेची नुकसान भरपाई या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. या जिल्ह्याची सुद्धा 50 पैशाच्या आत नुकसान भरपाई पैसेवारी आलेली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातील सर्व तालुके यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे आणि या जिल्ह्यातील नुकसान भरपाई जी आहे ते 50 पैसे एवढी आलेली आहे आणि या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि शेती पिकाचे पंचनामे सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेले होते. त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे असतील, त्या ठिकाणचे प्रतिनिधी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून आढावा सुद्धा घेण्यात आला होता आणि या जिल्ह्यात सुद्धा 49 पैसे एवढी आनेवारी आलेली आहे. हे यातील जे सर्व तालुके आहेत ते सुद्धा पात्र करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, नांदेड जिल्हा सुद्धा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता त्याचं वाटप कधी होईल, त्याच्या पैशाची तरतूद कधी होईल हे सुद्धा सांगता येणार नाही, परंतु हे जिल्हे पैशाच्या आनेवारीनुसार पात्र करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि बीड जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं, यामध्ये फळबाग असतील, काही कडधान्य पिकं असतील, त्याचबरोबर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल इत्यादी पिकाचं शेती पिकाचं नुकसान झालं होतं, सर्वाधिक पिकाचं नुकसान झालं. अशा जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई ही पैशाची आनेवारी ही कमी आलेली आहे आणि या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई ही पात्र करण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील जे तालुके आहेत ते पूर्णच्या पूर्ण यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे आणि या पात्र तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे. सध्या तरी हिंगोलीची जे शेतकऱ्यांची आकडेवारी आहे, शेतकऱ्यांचं हेक्टरचं जे नुकसान आहे ते आपण पाहिलेलं आहे आणि या सर्व जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने अधिसूचना काढण्यात आल्या होत्या अशा जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाऊ शकते. याचं जे अंतर NDRC आणि SDRचे जे निकष होते, 2 हेक्टरची मर्यादा होती, त्यामध्ये वाढ सुद्धा करण्यात आली होती. 3 हेक्टरपर्यंत याची नुकसान भरपाईची रक्कम ही आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर दिली जाऊ शकते. हेक्टरी 13,600 जे निकष आहेत त्याच्यानुसार दिले जाऊ शकतात. फळबाग पिकासाठी याच्यात वाढ सुद्धा असू शकते. त्याचबरोबर कडधान्य पीक म्हणजे धान्य पिकासाठी सुद्धा नुकसान भरपाई ही जास्त आहे, त्या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीने हे नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे आणि त्या जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत जातील. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कमेंट सुद्धा नक्कीच करा. जय शिवराय.